गणेशोत्सव तोंडावर असताना मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. POPच्या मूर्तीवर बनवण्यावर घालण्यात आलेले निर्बंध हटवण्यात आले, परंतु मूर्तीचं विसर्जन नैसर्गिक जलाशयात करण्यास मुंबई उच्च न्यायालयानं केली सक्त मनाई. POP मूर्तीचं विसर्जन केवळ कृत्रिम तलावात केलं जाऊ शकतं, परंतु 20 फुटाच्या मूर्तींकरता भूमिका स्पष्ट झाली नाहीये, म्हणून राज्य सरकारला 3 आठवड्याचा वेळ देण्यात आलाय. सरकारची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 30 जून ही पुढील सुनावणीची तारीख जाहीर. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि संदीप मारणे यांच्या खंडपीठाचा निर्णय.
ए गाड्या बघे. अरे तू लय कोरा कोरा आहे आता, टेन्शन तुलाच लय होत. बापा काळजी की नाही मग?
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.